नमस्कार मित्रांनो, आज आपण आधुनिक भारताचा इतिहास यामध्ये अठराशे सत्तावन्न ते एकोणीसशे सत्तेचाळीस या कालखंडातील महत्त्वपूर्ण व्हाईसरॉय जे आपल्यासाठी परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे आहेत त्यांच्याविषयी आजच्या या घटकामध्ये माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, या व्हाईसरॉयमध्ये काही व्हाईसरॉय हे समाजसुधारणेसाठी भारतामध्ये ओळखले जातात, तर काही व्हाईसरॉय हे त्यांच्या मुत्सदी धोरणामुळे ओळखले जातात. त्यामुळे हे व्हाईसरॉय आपल्याला परीक्षेच्या दृष्टीने पाहणे अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहे. तर आजच्या या घटकात आपण पुढीलप्रमाणे अतिशय महत्त्वाचे व्हाईसरॉय पाहूया. त्यातील पहिले महत्त्वपूर्ण व्हाईसरॉय जे भारताचे शेवटचे गव्हर्नर जनरल होते व पहिले व्हाईसरॉय होते ते म्हणजे लॉर्ड कॅनिंग. यांची कारकीर्द अठराशे छप्पन ते अठराशे अठ्ठावन्न ही गव्हर्नर जनरल म्हणून, तर अठराशे अठ्ठावन्न ते अठराशे बासष्ट ही व्हाईसरॉय म्हणून होती. भारतातील अठराशे सत्तावन्नचा सर्वात मोठा उठाव दडपण्याची जिम्मेदारी लॉर्ड कॅनिंगवरती होती आणि हा उठाव हाताळते वेळेस लॉर्ड कॅनिंगच्या नाकी नऊ आले होते. त्यामुळे भयभीत झालेल्या इंग्लंड सरकारने अठराशे अठ्ठावन्नचा भारत सरकार अधिनियम संमत केला व त्यानुसार भारतातील गव्हर्नर जनरल हे पद जाऊन त्या ठिकाणी व्हाईसरॉय या पदाची निर्मिती करण्यात आली व भारताचे पहिले व्हाईसरॉय म्हणून लॉर्ड कॅनिंग याची नियुक्ती करण्यात आली. लॉर्ड कॅनिंगची कारकीर्द पुढीलप्रमाणे सांगता येईल. त्यामध्ये अठराशे अठ्ठावन्नला भारताचा पहिला व्हाईसरॉय म्हणून लॉर्ड कॅनिंग याची नियुक्ती करण्यात आली. लॉर्ड कॅनिंगने अठराशे सत्तावन्न साली मुंबई, कोलकाता, चेन्नई या विद्यापीठाची स्थापना केली, तर अठराशे एकसष्टमध्ये मुंबई, कोलकाता, चेन्नई येथे उच्च न्यायालयाची स्थापना केली. अशा प्रकारे अठराशे अठ्ठावन्न ते अठराशे बासष्टमध्ये लॉर्ड कॅनिंगची कारकीर्द सांगता येईल. त्यानंतरचे दुसरे व्हाईसरॉय जे परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे आहेत ते म्हणजे लॉर्ड मेयो. लॉर्ड मेयो यांची कारकीर्द अठराशे एकोणसत्तर ते अठराशे बहात्तर या कालावधीमध्ये ते भारताचे व्हाईसरॉय होते. त्यांनी अठराशे सत्तरमध्ये आर्थिक विकेंद्रीकरणाचा ठराव पास केला. मित्रांनो, या आर्थिक विकेंद्रीकरणाच्या ठरावामुळे प्रांतिक व केंद्रीय अशा दोन कर संरचना भारतामध्ये यामुळे लागू झाल्या. त्यानंतर अठराशे बहात्तरमध्ये देशात पहिली जनगणना लॉर्ड मेयोच्या काळामध्ये झाली.
त्यामुळे अठराशे बहात्तरला आपल्या भारतात जनगणनेची सुरुवात झाली. त्यानंतर अठराशे बहात्तरमध्ये लॉर्ड मेयोच्या काळामध्ये कृषी विभागाची भारतामध्ये स्थापना करण्यात आली. त्यानंतर अठराशे सत्तरमध्ये भारत इंग्लंड तारयंत्राची सुरुवात झाली. अठराशे बहात्तरमध्ये अंदमान बेटावरती तुरुंगातील कैद्याची पाहणी करण्यासाठी गेले असता अफगाण कैदी शेरखान याने मेयोचा त्या ठिकाणी खून केला. अशा पद्धतीने अठराशे एकोणसत्तर ते अठराशे बहात्तर लॉर्ड मेयो यांची कारकीर्द आपल्याला सांगता येईल. त्यानंतरचा अतिशय महत्त्वपूर्ण व्हॉइसरॉय म्हणजे लॉर्ड लिटन. लॉर्ड लिटन याची कारकीर्द अठराशे शहात्तर ते अठराशे ऐंशी ही होती. लॉर्ड लिटन हा कट्टर साम्राज्यवादी होता, तसेच तो एक चांगला कवी व निबंधकारसुद्धा होता. मित्रांनो, लॉर्ड लिटन याच्या कारकिर्दीमध्ये अठराशे शहात्तर साली म्हैसूर, पंजाब, मध्य प्रदेश, चेन्नई या भागामध्ये दुष्काळ पडलेला होता. या दुष्काळाची चौकशी करण्यासाठी लॉर्ड लिटन याने अठराशे अठ्ठ्याहत्तरमध्ये रिचर्ड स्ट्रेची या आयोगाची नेमणूक केलेली होती. या रिचर्ड स्ट्रेची आयोगावरती आत्तापर्यंत अनेक स्पर्धा परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. त्यानंतर अठराशे सत्त्याहत्तरमध्ये दिल्ली येथे दरबार भरवून राणी व्हिक्टोरियास कैसरी हिंद पदवी लॉर्ड लिटन याने बहाल केली व हिंदुस्थानची सम्राज्ञी असे व्हिक्टोरिया राणीस त्याने घोषित केले. त्यानंतर अठराशे अठ्ठ्याहत्तरमध्ये व्हेर्नाकुलर प्रेस ॲक्ट पास करून देशी वृत्तपत्रावर त्याने बंदी घातली. मित्रांनो, या प्रेस ॲक्टमध्ये त्याने विशेषतः अमृत बाजार पत्रिका बंद करण्यासाठी हा प्रेस ॲक्ट त्याने पारित केलेला होता. त्याचबरोबर जे क्रांतिकारक कारवाई करणारे जे भारताचे वृत्तपत्र होते त्यावर बंदी घालण्यासाठी हा प्रेस ॲक्ट मंजूर करण्यात आलेला होता. त्यानंतर अठराशे अठ्ठ्याहत्तरमध्ये शस्त्रबंदी कायदा पास करून भारतीयांना शस्त्रे बाळगण्यास बंदी घालण्यात आली. अशा पद्धतीचे मुत्सदी धोरण लॉर्ड लिटन याने भारताविरुद्ध अवलंबले होते. त्यानंतरचे अतिशय महत्त्वाचे व्हॉइसरॉय, ज्यांना आपण भारतातील स्थानिक स्वराज्य संस्थेचे जनकसुद्धा म्हणतो, ते म्हणजे लॉर्ड रिपन. यांची कारकीर्द भारतामध्ये विशेष गाजली. मित्रांनो, लॉर्ड रिपन यांनी नगरपालिकांची विकास घडवून आणण्याची इच्छा व्यक्त केलेली होती, त्यामुळे त्यांना स्थानिक स्वराज्य संस्थेचे जनक असे म्हणतात. लॉर्ड रिपन याची कारकीर्द अठराशे ऐंशी ते अठराशे चौऱ्याऐंशी या कालावधीमध्ये होती. मित्रांनो, अठराशे एक्क्याऐंशीपासून नियमित रीतीने जनगणना लॉर्ड रिपन याच्या कालावधीमध्ये सुरू करण्यात आली. त्यानंतर अठराशे एक्क्याऐंशीमध्ये प्रथम फॅक्टरी ॲक्ट पास करून बालमजुरी करण्यास लॉर्ड रिपन याने बंदी घातली. त्यानंतर अठराशे ब्याऐंशी साली व्हेर्नाकुलर प्रेस ॲक्ट त्याने रद्द केला. जो ॲक्ट लॉर्ड लिटन यांनी अठराशे अठ्ठ्याहत्तरमध्ये लावला होता तो ॲक्ट लॉर्ड रिपन याने अठराशे ब्याऐंशीमध्ये रद्द केला. त्यानंतर अठराशे ब्याऐंशीमध्ये रिपनच्याच काळामध्ये शिक्षणासाठी एका हंटर कमिशनची स्थापना करण्यात आली. त्यानंतर अठराशे त्र्याऐंशीमध्ये इल्बर्ट विधेयक पास केले व त्यानुसार भारतीय न्यायाधीशांना इंग्रज अधिकाऱ्यांच्या विरुद्ध खटले चालविण्याचा अधिकार प्राप्त झाला. अशा पद्धतीने एक चांगल्या सुधारणा करणारा व्हॉइसरॉय म्हणून लॉर्ड रिपन याला भारतामध्ये ओळखल्या जातात. अशाच पद्धतीने अठराशे सत्तावन्न ते आठ एकोणीसशे सत्तेचाळीस या कालावधीमधील अतिशय महत्त्वपूर्ण व्हॉइसरॉय आपण पार्ट दोन या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, या आजच्या व्हिडिओमध्ये जेवढे काही पॉईंट आपण दिलेले होते त्या सर्व पॉईंटवरती परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. त्यामुळे महत्त्वपूर्ण पॉईंटच आपण या व्हॉइसरॉय पाहते वेळेस घेणार आहोत. त्यामुळे आमचा दुसरा येणारा व्हिडिओ तुम्ही नक्की पहा आणि ज्या मित्रांनी या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल त्या मित्रांनी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.